नऊ जुलैची रात्र त्या कुटुंबासाठी काळोख्याची ठरली. घरातील त्रास आणि आलेला तणाव यामुळे सहा जुलै रोजी मंदिरात गेली आणि पुढे घडलं ते भयानक दृश्य. सहा जुलै रोजी मंदिरात गेलेल्या रडणाऱ्या मुलीला तेथील तीन पुजाऱ्यांनी पाहिलं. त्यांनी नाश्ता करण्यास सांगितलं व चहा पिण्यास सुद्धा सांगितलं. तिने नकार दिला, पण या मुलीला पाहून तिन्ही पुजाऱ्यांची कामवासना जागृत झाली. त्यांनी चहामध्ये गुंगीचं औषध मिळवलं आणि चहा पिण्यास जबरदस्ती केली. चहा पिताच मुलगी बेशुद्ध झाली. यावेळी राजस्थानचे बासष्ट वर्षीय श्याम सुंदर शर्मा, उत्तर प्रदेशचे पंचेचाळीस वर्षीय संतोष कुमार मिश्रा व चोपन्न वर्षीय राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांनी या मुलीचा खालील भाग अनेक वेळा शोषण केलं. नऊ जुलै रोजी या मुलीला जाग आली. त्यानंतर ती घाबरून पळून जाऊ लागली. मुलीला पाहून पुजाऱ्यांनी तिला पकडलं, जोरजोरात मारू लागले आणि जमिनीवर डोकं आपटून गळा दाबून खून केला. ही घटना कोणालाही कळू नये म्हणून सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे वायर तोडून टाकले. सीसीटीव्ही फुटेजचा उपयोग करून मुंबई पोलिसांनी मात्र या तीन आरोपींना तात्काळ अटक केलं. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी कमेंट देखील केलंय. अतिशय दुःखद घटना. लढो झगडो मगर अपनों में रहो. मंदिरों थानों में भी शैतान छुपे होते हैं. आपल्या महाराष्ट्रातील लाडकी बहीण पण सुरक्षित नाही. या कायद्याची आता भीती राहिली नाही.